नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत शिक्षक दिनानिमित्त पाच ओळींचे अतिशय सुंदर मराठी भाषण. गुरुविना ज्ञान नाही, गुरुच्या ज्ञानाला अंत नाही. गुरुविना ज्ञान नाही, गुरुच्या ज्ञानाला अंत नाही. गुरुने जिथं दिलं ज्ञान तेच खरं तीर्थस्थान, तेच खरं तीर्थस्थान. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आरोही आहे. आज पाच सप्टेंबर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे आदर्श शिक्षक, तत्त्वज्ञ आणि भारताचे राष्ट्रपती होते. शिक्षक हे भावी पिढी संस्कारक्षम घडवण्याचे कार्य करतात. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन त्यापासून सुंदर मूर्ती घडवतात, त्याप्रमाणे शिक्षक विद्यार्थ्यांच्या जीवनाला आकार देऊन त्यांचे व्यक्तिमत्व घडवतात. शिक्षक हे आपले खरे मार्गदर्शक आणि मित्र असतात. ते आपल्या कलागुणांना वाव देतात आणि जीवन कसे जगावे हे शिकवतात. आज मी सर्व गुरुजनांना नमन करते आणि त्यांच्या कार्याचा गौरव करते. जय हिंद. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.